भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने भव्य शीतपेय वाटप कार्यक्रम संपन्न. हजारो भीमे से सैनिकांनी घेतला लाभ. परभणी, दिनांक चौदा एप्रिल रोजी परभणी शहरातील जायकवाडी परिसर येथे भेयाजी प्रतिष्ठान आणि माऊ मल्टीसर्व्हिसेस यांच्या वतीने हजारो भीमसैनिकांच्यासाठी शीतपेय वाटपाचा स्तुत्य उपक्रम कार्यक्रम घेण्यात आला. जयंती मंडळांना शीतपेय वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम दीपक राऊत, राहुल राऊत, विवेक सुगंधे, प्रेम थोरात यांनी यशस्वी केला असून सर्व समाज बांधवांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
जय भीम. अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आम्ही शीतपेय थंड वाटप अ, भेयाजी प्रतिष्ठान व माऊली अ, हे माऊ मल्टी सर्व्हिसेस यांच्यातर्फे वाटप करण्यात आलेलं आहे. जायकवाडी वसाहत परिसर, परभणी. सार्वजनिक जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी पुढच्या वर्षी आणखीन काहीतरी नवीन उपक्रम घेऊन येईन, हे तुम्हाला असाच परिस्थिती दाखवेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आम्ही सर्वांनी हा छोटासा उपक्रम ठेवलेला आहे शीतपेयाचा. या या वर्षी आमचं प्रथम वर्ष आहे. पुढच्या वर्षी आम्ही अजून काहीतरी नवीन करू. याबद्दल सर्वांनी आम्हाला खूप मोठा प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार.